मित्रांनो नमस्कार. राजमाता गोट फार्म मध्ये 100 उस्मानाबादी शेळ्याचा नविन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. हे पहा, प्युअर उस्मानाबादी 100 शेळ्याचा हा नवीन लॉट आहे मित्रांनो राजमाता गोट फार्म मध्ये. शेळ्यांची क्वालिटी पाहू शकता आपण. वॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग झालेल्या निरोगी शेळ्या आहेत सर्व, प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटीमध्ये. यामध्ये काही दोन दात झालेल्या आहेत, काही चार दात, काही सहा आणि काही फ्रेश आठ दातावर आहेत शेळ्या. काही गाभण आहेत, 2-3 महिन्यापासून वेळेला जवळ आलेल्या आहेत, काही काही खाली आहेत आणि काही वेलेल्या आहेत, सोबत पिल्ला आहेत. आपल्याला पसंत पडेल ती शेळ्या आपण खरेदी करू शकता, गाभण, खाली, पिल्लांसहित. प्युअर उस्मानाबादीमध्ये आपल्याला टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या भेटून जातील. सरासरी वजन आहे 30 ते 50 किलोपर्यंत. तसेच योजनेसाठी कोणाला 100, 200, 500 शेळ्या हवे असतील तरी आपल्याला भेटून जातील बुकिंग केल्यानंतर. वॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग झालेल्या निरोगी गाभण खाली पिल्लांसहित शेळ्या पाहू शकता आपण. शेळ्यांची क्वालिटी, अंगावरची चमक वगैरे एकदम टॉप क्वालिटी प्युअर उस्मानाबादीमध्ये. राजमाता गोट फार्म, गाव मानेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.